आज गोरसेनेच्या वतीनं अहमदनगर कलेक्टर ऑफिस या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तालुकास्तरीय तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुका, जिल्हा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी दोन हजार चोवीस वैद्यकीय प्र प्रवेश प्रक्रिया यामध्ये जवळपास एम बी बी एसमध्ये जवळपास एकशे दोनशे सेहेचाळीस जागा आणि त्याच्यामध्ये चौसष्ट जागा छप्परबंद या कॅटेगरीने आमच्या हिसकून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये घुसखोरी केलेली आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रभर हा निवेदन देऊन निषेध या कारणासाठी अहमदनगर या ठिकाणी आलेलो आहोत. मी गोरसेना जिल्हाध्यक्ष अहमदनगरच्या वतीनं मी सरकारला प्रश्न विचारू इच्छितो की मागील दोन हजार एकोणीसपासून तर जवळपास सोळा ते सतरा वेळा पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही एकाच दिवशी रास्ता रोको केलेला आहे, आंदोलन केलेले आहेत आणि निवेदन दिलेले आहेत, निषेध केलेला आहे. पाठीमागे आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हा हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी हजारोच्या संख्येने आम्ही त्या ठिकाणी मोर्चा घेत नेला होता, परंतु त्या ठिकाणी कोणत्याही मंत्र्यांनी आम्हाला वेळ दिलेला नाही आणि पाठीमागेच मंत्री महोदयांनी एस आय टी स्थापन केली आणि दुसऱ्या दिवशी घुमजाव केला, त्याबद्दल त्यांचाही त्या त्यावेळेस आम्ही निषेध व्यक्त केला होता, आजही करतोय. आमचं मागणी आमची मागणी एवढीच आहे संघटनेच्या वतीने की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी होते, विशेषतः राजपूत भामटा ही जात ती घुसखोरी जास्त प्रमाणात होत आहे. माझ्या वतीनं मी संघटनेच्या वतीनं एवढीच सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये ही घुसखोरी थांबली नाही तर भविष्यामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करण्याची पूर्ण तयारी केलेली आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणुकामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये जवळपास पंधरा लाख पंधरा कोटी आहे या समाजाचं आम्ही त्यांना बिलकुल मतदान देणार नाही किंवा जवळपास चौसष्ट ते पासष्ट आमदार यांना घरचा रस्ता दाखवू शकतो एवढी ताकद आमच्यामध्ये आहे. तरी ही ही बातमी आपण आपल्या माध्यमातून, पत्रकार महोदय आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आणि राज्याच्या सरकारला जाब विचारावा अशी आमची मागणी राहील. भविष्यात अशीच मोठी मोठी आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, त्याची सरकारने दखल घ्यावी. जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
आज अहमदनगर अ, जिल्हा कार्यालयामध्ये गोरसेनेच्या वतीने आज आपण निवेदन देत आहोत. दोन हजार चोवीस मधील जी अ, निवड आपली अ, प्रवेश प्रक्रिया पार पडली, त्याच्यामध्ये बहुतेक अ, स- दोनशे सेहेचाळीस आणि अ, सहासष्ट बोगस छप्परमंद विद्यार्थ्यांनी घुसखोरी केलेली आहे. इथून मागे पण संघटनेच्या वतीने आपण वारंवार त्यांना निवेदन दिलेली आहेत, परंतु अ, शासकीय अ, किंवा सरकारला या गोष्टीची कोणतीही अजून अ, पडसाद उमटलेली नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ आणि समाजाला योग्य ते न्याय देण्याचा प्रयत्न शंभर टक्के गोरसेनेच्या वतीने होईल. जय सेवालाल.